नमस्कार, माझे नाव रमेश एकनाथ म्हेत्रे. आज दिनांक 21 जून 2024 रोजी मी हा व्हिडिओ बनवित आहे. आज श्रीयुत गुरुप्रसाद रेगे यांचा वाढदिवस आहे आणि माझ्या RCFमधले स्नेही श्रीयुत बाप्पा उर्फ विद्याधर जोशी यांच्या सांगण्यानुसार मी ही कविता बनवली आहे. कवितेचं नाव आहे वाढदिवस श्री गुरुप्रसाद मोरेश्वर रेगे यांचा. आहे आज वाढदिवस श्री गुरुप्रसाद रेगे सरांचा, शिक्षण महर्षी दादासाहेब रेगेंच्या नातवाचा. बालमोहन शाळेने अनेक पिढ्या आहेत घडविल्या, शिक्षणाने संस्काराने खरंच आहेत मडविल्या. एका सुरात म्हणती सगळे आनंदाने आज, happy birthday, happy birthday Rege sir आज. 57वा असे वाढदिवस त्यांचा आज. उत्तम माणूस हीच ओळख आहे त्यांची खास, तसे रेगे सर आहेत जगा वेगळे. शांत संयमी स्वभाव जेव्हा जवळ जाता तेव्हा कळे. मुष्टियुद्ध स्पर्धेतही होता त्यांचा कल, आंतरराष्ट्रीय स्पर्धेतही होता त्यांचा ते अव्वल. भारतीय बॉक्सिंग युगाला दिले खचितच त्यांनी बळ. दुसऱ्यांचे करिअर घडविणे हा तर त्यांच्या हातचा मळ. एका सुरात म्हणती सर्वजण आज, happy birthday, happy birthday Rege sir आज. आपण सर्वजण पाहत आहोत आजही समाजात शिस्त, अनुशासन, संस्कार हवेत मुलांच्यात. उज्ज्वल भविष्य भारताचे घडविणे हे तर त्यांच्या श्वासात. अशा दिलखुलास संचालकाचा हाच आहे ध्यास. बालमोहन या नावातच संगम दोन महात्म्यांचा, एक बाळ गंगाधर टिळक, दुसरे मोहन गांधी या नावाचा. एका सुरात म्हणती सर्वजण आनंदाने आज, happy birthday, happy birthday Rege sir आज. समर्पित जीवन आहे अशा या सांदीपनीचे, कौतुक आहे त्यांच्या समरचे पल्लवी मॅडमचे. लाभली शोभली साथ या शिक्षण रूपी यज्ञात, कष्टाच्या त्यागाच्या समिधा अर्पिल्या त्याच्यात. प्रभो शतायुषी ऐश्वर्य लाभो या विभूतीला, प्रभो शतायुषी ऐश्वर्य लाभो या विभूतीला, पूर्ण आरोग्य उदंड कीर्ती लाभो या तपस्वीला. एका सुरात म्हणती आनंदाने आज, happy birthday, happy birthday Rege sir आज. Happy birthday, happy birthday Rege sir आज. धन्यवाद.